कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार green एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण एरंडोली गांधीनगर येथील प्रगतशील शेतकरी सुदर्शन पाटील यांच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांच्याकडे द्राक्ष, वांगी असे नगदी पिकेसुद्धा आहेत आणि बागायत पीकसुद्धा आहे. त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. त्यांच्याकडे वांगी प्लॉट आहे, तो प्लॉट आता मध्यंतरी आला आहे आणि आता नवीन प्लॉट आणि त्यांनी वांग्याचा केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की ब- द्राक्षे व वार्षिक पीक आहे, मात्र आपल्या शेतीमध्ये आपण भाजीपाला जर केला तर तो सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरू शकतो, हे त्यांचं म्हणणं आहे. आज आपण त्यांच्याशी त्यांच्या मळ्यामध्येच जाऊन गप्पा मारणार आहोत. आता आपण तिथं आलेलो आहोत. अ, नमस्कार सर, आमच्या या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम अ, सुदर्शन पाटील साहेब, आमच्या श्रोत्यांना, आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपल्याकडे शेती किती आहे व आपण शेतामध्ये कोणकोणती पिके घेतली आहेत?
माझी स्वतःची शेती आहे पाच एकर. त्यानंतर त्यामध्ये आता दीड एकर बाग आहे, अर्धा एकर आता वांगी आहे, त्यानंतर एकर आपले ऊस आहे, बाकीचं वगैरे आपले वैरण वगैरे असतं.
बरं, हां, ओके. पाटील साहेब, आपलं शिक्षण काय झालं आहे आणि आपण शेती कधीपासून करता?
माझं शिक्षण बारावी झालं आहे. मी दोन हजार तेरापासून शेती करतो.
बरं. अ, सुदर्शन सर, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शेतीमध्ये आपण अ, कशा पद्धतीने आलात, म्हणजे आपणास आवड होती?
आधी कसं आहे, आता आजोबा वडील सगळे शेतीमध्येच होते, तसे त्यामुळे आम्ही बारावीनंतर आम्ही शेती करण्याचं निवडले.
ओके. दोन हजार तेरापासून आपण शेती करत असताना तेरापासून कोणकोणती पिके घेतली आणि कोणकोणते प्रयोग केले?
आजपर्यंत आम्ही म्हणजे एक आठ दहा वर्ष आम्ही ढोबळी मिरची करत होतो. पण ढोबळी मिरचीमध्ये पाच सहा वर्ष चांगले पीक म्हणजे उत्पन्न आले, पण तिथून जरा रोगराई वाढत असताना तिथून लॉसेस जरा जास्त वाढत गेले.
बरोबर.
त्यामुळे आम्ही डेली म्हणजे डेली इन्कममध्ये आम्ही पडलो आणि कमी खर्चात हे वांगी म्हणजे कमी खर्चात होतं.
बरोबर. ओके.
त्या ढोबळी मिरचीला आपले कमीत कमी एकरी एक लाख ते दीड लाख रुपये औषध खर्च हे आपले रोजगार खर्च हे जास्त वाढत होते.
बरोबर.
त्यामुळे आम्ही वांगी पिकाकडे वळलो.
ओके. ढोबळी मिरची जर आपण पाहिलं तर मिरजपूर भागाच्या चांगल्या पट्ट्यात म्हणजे मिरज एरंडोली असू दे, मल्लेवाडी असू दे, इथं ढोबळी मिरची मोठ्या संख्येने केली जायची. मात्र सध्या शेतकरी ढोबळी मिरचीकडे कमी व्हायल्यात की आपण सांगितलं की त्याचा खर्च जास्त आहे. मग आपला काय अनुभव आला ढोबळी मिरचीबद्दल?
ढोबळी मिरची तसं उत्पन्नाला चांगले आहे, पण आता कसं आहे रोगराई ते काळे थ्रिप्स, ब्लॅक माइट्स वगैरे ते म्हणजे जास्त प्रमाण वाढले, ते कंट्रोलमध्ये येत नाही.
हां, बरोबर. हां,
त्यामुळे कसं आहे माल हे डॅमेज जात आहे.
ओके.
त्यामुळे पुढे दिल्ली दिल्लीचे असू दे, मुंबईचे असू दे, हे व्यापारी ते खरेदी करत नाहीत.
ओके.
त्यामुळे ते शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे.
हं.
त्यामुळे ढोबळी मिरची बंद केलेली आहे.
ओके. मात्र योग्य नियोजन असेल तर ढोबळी मिरचीसारखा पैसा पण होत नाही.
हो, पैसा होता होता चांगला, पण आता कसं झालं त्याचे खर्चाने ती मार्केटनुसार ते परवडत नाही आहे खर्च.
हं. ओके. आता आपण तुम्ही मिरची करत होतात, आता आपण वांगी करतात. वांगी कधीपासून करता?
आत्ता पहिला एकच वर्ष केलं वांगी, आत्ताही सुरुवात केली वांगीचे. तसं वांगी आपल्या माळव्यामध्ये म्हणजे भाजीपाल्यामध्ये चांगलं आहे.
बरोबर. पाटील साहेब, आमच्या शेतकरी बंधूंना आता ऐकायला आवडेल की आत्ता आपण वांगी जी लावलेली आहेत, हा प्लॉट चांगला आहे आणि आपले पैसे पण झालेले आहेत, तर आपण कोणत्या जातीच्या वांगी लावलीत आपण?
आम्ही कुडची गोल ही जात आहे, त्यात म्हणजे आपल्या मिरज भागात असू दे, sangli भागात असू दे, जे चालणारे पीक आहे ती कुडची गोल आहे.
ओके. मग कुडची गोलची रोपे आपण स्वतंत्र नर्सरीमधून विकत घेतली का रोपे तयार केली?
नाही, आम्ही नर्सरीमधून घेतली,
ओके. कुठून घेतली रोपे?
सिद्धेवाडी.
ओके. तसं बघायला गेलं तर आता आपण वांगी लावला आहे, वांग्याचं रोज तोडणी करायला आहे, तुमचे पैसे व्हालेत, वांगी पीक चांगला आहे म्हणता. वांगी पिकाचं नियोजन कशा पद्धतीने करायला हवं?
वांगी पिकाचं नियोजन असं काय खूप अवघड नाही आहे. फक्त जास्तीत जास्त पावसाळ्यात तुम्ही लागण केला तर थोडं त्रासदायक होतं, शेंडाळी वगैरे दमवतं.
ओके
पण जे आपण उन्हाळ्यात किंवा थंडीत चालू केला तर त्याचा खर्च कमी येईल.
ओके. पाटील साहेब, वांगी पिकाला जमीन कशी असावी? म्हणजे काळी असावी, निचरा होणारी किंवा मुरमाड असावी, घ्यारो असावी, कशी जमीन असावी?
नाही, त्याला जमिनीचा फार काय असा फरक पडत नाही आहे.
फरक पडत नाही.
त्यामुळे कुठलीही जमीन असली तर आपण करू शकतो,
ओके ओके. म्हणजे कोणत्याही जमिनीमध्ये हे वांगी पीक येऊ शकतं.
येऊ शकतं.
पाटील साहेब, सर्वात आता महत्त्वाचा प्रश्न आहे की वांगी पीक करत असताना पूर्व मशागत कशा पद्धतीने असावी त्याची?
पूर्व मशागत म्हणजे रान थोडं तापलेलं असावं, नांगर नांगर करून आपण एक दोन तीन महिने सोडावं, त्यानंतर थोडं शेणखत घालावे, त्यानंतर आपले बेड पाडल्यानंतर थोडं लागवड खती पाहिजे.
ओके. आता आपण किती लागवड केलेली आहे?
शेत वांगे आता अर्धा एकर क्षेत्र केलेलं आहे, अगोदरही अर्धा एकर केले होते.
हां, आता हे वांगी आणि अगोदरचं? ओके. मग अगोदरचं आणि आत्ताचं आपण अर्धा एकरमध्ये म्हणजे एक एकर आता सध्या आपल्याकडे वांगी सुरू आहे. पण वांगी करत असताना आपण मल्चिंग कर दिसते आपल्याला, हे मल्चिंग कशा पद्धतीने असा, म्हणजे मल्चिंगचा फायदे काय होतात?
मल्चिंगचे फायदे म्हणजे पाणी जास्त लागत नाही, ओलावा भरपूर वेळ म्हणजे टिकून राहतो, त्यानंतर आपली तण उगवत नाही.
ओके ओके. आणि आता आपल्याकडं पाच एकर शेती आहे, त्यामध्ये आपण द्राक्ष घेतलेले आहेत, वांगी आहे. मग या पाच एकर शेतीला पाण्याचा स्रोत काय आहे? बोर आहे, विहीर आहे, पाणी कशानं वापर त्या शेतीला वापरता?
दोन विहीर आहेत, एक बोर आहे, त्यानुसार आणि सगळे क्षेत्र हे ठिबकनेच आहे, त्यामुळे पाणी पुरेपूर पुरते.
बरोबर. अजूनही काही शेतकरी ठिबककडे वळत नाहीत, म्हणजे विहीर असेल तर ते पाटपाण्यानंच शेती करण्याचा विचार करून पाणी त्यांचं जास्त वेस्टेज जातं. ठिबकबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, ठिबक हे करणे चांगलंच आहे, कारण शेता आपण कसं आहे, शेताला हवं तेवढं पाणी देऊ शकतो आणि कमी पाण्यात जास्त क्षेत्र म्हणजे पाण्या पाण्यास्थळामध्ये आणू शकतो आपण, त्यामुळे जास्त उत्पन्नही वाढेल आपले.
ओके. आता ही वांग्याची रोपं जी आहेत ही आपण सिद्धेवाडीच्या रोपवाटिकेतनं घेतला असं म्हणालात, हे रोप कसं मिळतं, म्हणजे किती रुपये या रोपावर खर्च होतो?
एक दीड रुपयाला एक असं एक प्रमाणे रोप मिळतं.
बरं. मग अर्धा एकरमध्ये किती रुपये बसली?
आपले कसं आहे, अडीच मागच्या वेळी आम्ही पहिल्यांदा केलं होतं, त्यामुळे दोन फुटांनी लागण केलं होतं. त्यावेळी एक बावीसशे ते तेवीसशे रोपं बसली होती. आता थोडं अंतर वाढवलं आहे आम्ही, अडीच फुटाने अंतर केलं, त्यामुळे एकोणीसशे रोपं बसले आता.
एकोणीसशे रोपे बसलेली आहेत.
हो.
मग रोपं लावल्यापासून पाटील साहेब काय तुटाळ वगैरे होतं का? म्हणजे ब म्हणजे त्याला असं अ, गर लागून किंवा अम, उन्हानं असं टेम्परेचरनं काय रोपं जातात का?
नाही, वांग्याच्या पिका पिकाला असं गर लागणे किंवा आपलं टेम्परेचरनं तेवढं जास्त फरक पडत नाही.
बरं.
फक्त काय आमच्याकडे इथं गोगलगायचा प्रादुर्भाव असल्यामुळे थोडं गोगलगायमुळे तुटा होऊ शकतो.
बरोबर. म्हणजे आपला हा जर थोडासा ओढा पात्रामुळे गोगलगाय येते. गोगलगाय नियंत्रणासाठी काय करता आपण?
गोगलगाय निय नियंत्रणासाठी स्नेरकेल औषध, स्नेरकेल नावाचे एक औषध आहे, ते टाकून घेतो प्रत्येक आळ्यामध्ये.
बरं. बरं. अ, वांगी लावल्यापासून किती दिवसात वांगी चालू होतात मार्केटला यायला, हे आपण जरा सविस्तर सांगा.
असं दोन ते सव्वा दोन महिन्यापासून थोडं थोडं चालू होईल, पण रेग्युलर रुटीन लागायला अडीच महिने लागतात.
ओके. मग वांगी आपण ज्यावेळेला रोपं लावतो त्यानंतर कोणकोणत्या आळवण्या घ्याव्यात जेणेकरून आपली रोपं पूर्ण ताकदीने लागू होतील?
शक्यतो करून कोणी आता तसं कन्सल्टिंग करण्याची काही गरज नाही.
हां.
फक्त कसं आहे, शेतकऱ्यांना आपला स्वतः अनुभव घ्यायचा असतं, त्यामुळे जास्त काय असं नाही.
बरं.
फक्त पहिला आळवणी आम्ही घालतो जर्मिनेटर बायोस्टीन हे आळवणी घालतो. कुठली आजपर्यंत म्हणजे आम्ही ढोबळी मिरची करतो तर त्याला पण तीच घालत होतो. आता वांगी करतो याला पण जर्मिनेटर बायोस्टीन आणि गूळ, ही गूळ म्हणजे त्यांना कॅल्शियम भरपूर मिळतं त्यातून, त्यासाठी आम्ही पहिली आळवणी घालतो.
Okay okay. अ, पाटील साहेब, आपण आता पाच एकर शेती करत आहात. शेती करताना कोणाचं मार्गदर्शन घेता का आपण अनुभवातून शिकला आहात?
नाही, तसं आमच्या वडिलांच्या आजोबांची ती पुण्याई म्हणायची, त्यामुळे त्यांनी कसं आधी काय कन्सल्टिंगचे असे काही नव्हतंच, त्यामुळे तिने सांगेल तसं ते जुने औषधं, जुनं ते सोनं म्हणतात ते म्हणजे तसंच जुनं ते सोनं तसंच आम्ही ती परंपरा चालू केली.
हां. हां. हं. हां.
आणि त्यात आम्हाला लाभलं म्हणजे एक कृषी सेवा केंद्राचे मालक उमेश मोरे साहेब, जे तिने म्हणजे कसं आहे त्यांना जे रिझल्ट येतात, जे शेतकरी ते सांग मा म्हणजे आतुरतेने मागतात तेच औषध आम्हाला पोचण्याचे काम तिने करतात.
बरोबर. हं. हां.
त्यामुळे कन्सल्टिंगचे वगैरे काही गरज नाही. औषध दुकानदारावर विश्वास ठेवा, तिने ते देतील ते करा, त्यात फायदा होईल आपला.
ओके. ओके. म्हणजे आपण अनुभवातून शिकला आहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जिथून औषध घेता तिथून चांगलं कन्सल्टिंग भेटतं.
हां, बाहेरचं कन्सल्टिंग घेण्याबरोबर आपण दुकानदारावर विश्वास ठेवा आणि विश्वासानं मागा, त्यामुळे विश्वासानं तिने देतील नक्कीच.
बरोबर. अ, पाटील साहेब, सर्वात आता आम- आम्हाला सांगा, आमच्या श्रोत्यांना हा ऐकायला आवडेल की वांगी लावल्यावर सर्वात कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो वांग्याला?
आता पावसाळ्यात म्हटली फक्त कीड दमवतं आणि नंतर थंडी चालू झाली की तिथनं फक्त लाल कोळी दमवतं, बाकी तेवढं जास्त काही त्रास नाही वांग्यासाठी.
वांगी लावण्यासाठी सर्वात महत्त्वाचा हंगाम कोणता चालला आहे? आता व- आपले वर्षाचे बारा महिने आहेत, मग हे बारा महिन्यात कोणत्याही महिन्यात येऊ शकतं का? याचा हंगाम काय ठरलेला आहे?
नाही, याचा हंगाम बारा महिने आहे, तुम्ही कधी पण लावू शकता.
बारा. हं. आता जो आपण नवीन प्लॉट लावलेला आहे, हा नवीन प्लॉटसुद्धा याच जातीचा आहे का ही नवीन जात आहे?
नाही, एकच जात, ती कुडची गोली जात लावली आहे आम्ही.
बरं. मग आपला माल शायनिंग दिसावा, आपला माल बाजारपेठेत चांगला दिसावा यासाठी कोणत्या टॉनिकचा वापर काय करता का? जैविक शेती काय करता का?
नाही, जैविक तसं नाही, पण जे रेग्युलर टॉनिक आहे साधं साधं वापरा, चांगले रिझल्ट येतील. कारण आता कसं आहे, प्रत्येक कंपनीचे प्रत्येक वेगवेगळे नवीन औषधं आल्यात, त्यामुळे जास्त खर्च खर्चात न पडता जे आपले जुने आहेत आहेत ते टॉनिक तुम्ही वापरू शकता.
ओके.
एक महिना दीड महिन्याच्या पाठीमागं थोडा अवकाळी पाऊस पण झाला होता, म्हणजे या सीझनमध्ये अवकाळी पावसाचा काय आपणास काय धोका झाला का बा वांगी पिकाला?
नाही, धोकाचं काही होत नाही तसे, फक्त काय फुल फुल संख्या कमी होते, थोडं माल कमी निघतो. पण कसं आहे पावसात ही वांगी जाताना माल थोडं कमी निघतो, पण रेग्युलरला चांगला आहे उत्पन्नाला.
ओके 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 वांगी पीक आता एवढं म्हणजे आपल्या अनुभवातनं दिसतंय की साधं पीक आहे, सोपं आहे, हे आपल्या अनुभवातनं दिसतंय. वांगी पीक साहेब लावत असताना आपण बाजारपेठेचं नियोजन करणं गरजेचं आहे. मग हे जे काय आता ब वांगी आहेत हे आपण बाजारपेठेला स्वतः नेता का व्यापारी येऊन घेऊन जातात?
नाही, मी आजपर्यंत एकही बॉक्स म्हणजे असं बाजारपेठेत पाठवलं नाही. सगळं आम्ही कसं एक मालाची क्वालिटी चांगली निघत असताना व्यापारी फोन करून पाठीमागे लागून घेऊन गेलेले आहेत. एकही माल आम्ही बाजारपेठेला पाठवलं नाही.
बरोबर
त्यामुळे इथे कसं आहे, आपले कुठले कमिशन जाणार नाही, कुठले दलाल ना जाणार नाही, काही जाणार नाही. त्यामुळे इथे जागेवर व्यापारी घेऊन गेले आमचे.
बरोबर. म्हणजे आपल्याला मिरज असू दे, कोल्हापूर असू दे, जयसिंगपूर असू दे, मुंबईला पाठवायची काही गरज नाही.
नाही, काही गरज नाही.
ओके,
जागेवर फक्त तोडून बाहेर आणून ठेवणे, त्यांचं तिने भरून देत होते.
ओके. पाटील साहेब, आता आपण वांग्याचे किती तोडे झाले आणि सर्वात हायेस्ट रेट किती, विक्रमी रेट किती लागला?
आता तोडे जसे म्हणजे काय डेली तोडं म्हणजे चालूच आहे.
चालूच आहे. बरोबर
हां, आता डेली तोडं चालूच आहे. हायस्ट रेट म्हणजे पन्नास साठपर्यंत लागलेला आहे, कमीत म्हणजे दहापासून चालू आहे. कारण कसं आहे महिन्यातून एक दहा दिवस शेवटी मंथ एंडिंगला थोडं कमी येतं रेट, नाहीतर रेग्युलर रेट राहते याला.
बरोबर. पाटील साहेब, आपला हा वांगी लावल्यापासून खर्च किती आला आत्तापर्यंत आणि याचे उत्पादन किती मिळाले?
नाही, खर्च एक साधारण एक चाळीस पन्नास हजार रुपये औषधं वगैरे लागवड वगैरे आलेलं आहे, पण उत्पन्न तसं एक तीन लाखाच्या वरून झालेलं आहे.
उत्पन्न म्हणजे चांगलं झालेलं आहे.
उत्पन्न चांगलं आहे. आणि कसं आहे याला कुठल्याही वातावरणाचं रिस्क नाही आहे.
बरोबर.
कसं ढोबळी पी पीक वगैरे म्हणतो आपण, जास्त पाऊस असं कंटिन्यू राहिलं तर करपा वगैरे किंवा आता जास्त काळे थ्रिप्स येते, तसं काही याला प्रॉब्लेम नाही आहे.
ओके.
उत्पन्नाला एक नंबर आहे.
म्हणजे वांग्याला काळी थ्रिप्सचा असा प्रादुर्भाव काय होत नसतो का?
होतो पण नॉर्मल होतो, पण तसं कसं आहे त्यांना फळाला काही डॅमेज करत नाही.
Okay okay. वांगी पीक आता मी बघतोय तुमच्या प्लॉटिंगमध्ये आपण बांधून घेतलेलं आहे, हे बांधण्याचं किंवा माळा करण्याचं गरजेचं आहे का?
माळा करण्याचं गरजेचं म्हणजे कसं आहे, आपले ज्यावेळी फांदी खाली येतील, जमिनीला घासतील, त्यावेळी माल डॅमेज करण्याचा जास्त म्हणजे शक्यता आहे.
बरं,
आपण वर उचलून बांधले तर माल तुम्हाला चांगले जे निघेल, त्यानंतर जास्त दिवस प्लॉट टिकेल, एवढ्यासाठी बांधणी करणे गरजेचं आहे.
बरोबर. आता सध्या आठवड्यात किती किती माल निघतो, किती किलो किंवा किती टन माल निघतो?
नाही, रोज तसे असं कसं आहे रोजचं आमचं असतं, रोजचं ऐंशी ते शंभर किलो डेली कमी कमी तुटतोच माल.
बरोबर. आपण शेती करत असताना आता ही वांगी तोडणं म्हटल्यावर मजूर घ्यावं लागतात, मग मजूर बाहेरून घेता का घरच्याच आपल्याला सहकार्य करतात तोडणीसाठी?
नाही, आम्ही घरचं घरूनच सहकार्य करतो सगळे.
घरातले सगळे सहकार्य करतात.
हो, घरचे मम्मी पप्पा आम्ही सगळे स्वतःच क करतोय सगळे.
बरोबर. आता सध्याच्या सिच्युएशनमध्ये जर भेटले स्वतः शेती करा आपण केलेली फायदेशीर आहे.
स्वतः केलेच फायदे फायदेशीर आहे, कारण आता कामगारांचा पगार आणि त्यांची ते काम करण्याची आधीसारखी क्षमता राहिली नाही, त्यामुळे स्वतः जेवढं केलं तेवढं आपल्याला फायदे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे.
Okay okay. Patil साहेब, शेती करत असताना आता सध्या एक नवीन कन्सेप्ट होतो गट शेती.
म्हणजे सर्वांच्या मार्गदर्शनाने शेती करता. असं काय आपला काय कोणता ग्रुप आहे का बाबा, सर्वांच्या मार्गदर्शनाने आपण शेती करता का?
ग्रुप म्हणजे आमचे कसं आहे, जे मित्रमंडळी असू देत किंवा भाऊबंध असू देत, ही एकमेकाला सहकार्य करत जातातच. कारण ज्यांना त्यांना जेवढी माहिती असेल ते आम्हाला देतात, आम्हाला जेवढी माहिती अशी मिळेल तेवढं नवीन त्यांना देतो. असे एकमेकांना सहकार्य सहकार्य करतच आम्ही पुढे जातो.
Okay okay. आता पाटील साहेब, शेवटचा प्रश्न, वांगी पीक लावला तुला आपण समाधानी आहात का आणि जे नवीन नव्यानं वांगी लावणार आहेत त्यांच्यासाठी आपण काय सांगाल?
नाही, तसं हे समाधानकारकच पीक आहे, कारण यात रिस्क जादा कुठली नाही, कारण पाऊस आला, गर लागले किंवा आपले कुठे खराब झाले असं काही होणार नाही. आणि वांगी कसं आहे, बारामाही पीक असल्यामुळे तुम्ही कधीही लावू शकता, त्यामुळे काही अडचण होणार नाही त्यात.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते अ, एरंडोली गांधीनगर येथील अ, प्रगतशील शेतकरी सुदर्शन पाटील, ज्यांचं म्हणणं आहे की वांगी हे कधीही बारा महिने आपण लावू शकतो आणि याचा खर्च कमी आहे. ज्या तर खर्च कमी असल्यामुळे त्यांच्या आता पैसेसुद्धा झालेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आपण वांगी पीक निवडायला खूप च- चांगलं पीक आहे. आपण त्यांच्याकडे त्यांचा मोबाईल क्रमांक जाणून घेऊया.
हा माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव पासष्ट चौतीस पन्नास दहा.
आपल्या काय शंका असतील तर आपण या नंबरवर त्यांना कॉल करून विचारू शकता. तर आता शेतकरी बंधूंनो, वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.